नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture मध्ये.
उन्हाळ्यामध्ये थंडगार ताक प्यायला सर्वांनाच आवडते. उन्हाळाच काय, वर्षभर ताक प्यायलाच पाहिजे, कारण ताकाला त्यातील पोषक गुणधर्मामुळे आयुर्वेदामध्ये अमृत संबोधले आहे. ताक नियमित पिल्याने शरीरातील उष्णता कमी होते, पचन सुधारते, वजनसुद्धा प्रमाणात राहते, शिवाय कॅल्शियम भरपूर मिळते, किडनी विकार बरे होतात आणि बॉडी सदैव हायड्रेट राहते. म्हणूनच आज आपल्यासोबत ताकाची लज्जत वाढवणारा मसाला आणि मसाला ताक कसं बनवायचं ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ताकाचा मसाला बनवण्यासाठी आपल्या घरात असलेलं उपलब्ध साहित्य मी इथे घेतलं आहे आणि प्रमाण पोहे खाण्याच्या चमच्याने घेतले आहे. तर इथे मी धने घेतले आहे चार चमचे, दोन चमचे ओवा घेतला आहे, सहा चमचे जिरं घेतले आहे आणि एक वाटी मी फ्रेश पुदिन्याची पानं घेतली आहे आणि इथे एक चमचा सुंठ पावडर घेतली, एक चमचा साधं मीठ घेतलं आहे, एक चमचा काळी मिरी घेतली आहे आणि इथे दोन चमचे काळं मीठ घेतलं आहे आणि इथे एक इंच आपल्याला दालचिनीसुद्धा लागणार आहे. तर आता हे सर्व पदार्थ आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी गॅसवर पॅन ठेवला आहे आणि आता हे सर्व मसाले मी यामध्ये घालून घेत आहे. तर आपण बघू शकता गॅसची फ्लेम मी इथे लो टू मीडियम ठेवली आहे आणि आपल्याला इथे दालचिनीचे अगदी बारीक तुकडे करायचे, म्हणजे ते या आपल्या मसाल्यासोबत भाजले जातील. तर अशा पद्धतीने बारीक तुकडे करायचे आहे आणि या मसाल्याचा रंग अजिबात बदलू द्यायचा नाही आणि फक्त हलकासा सुगंध दरवळेपर्यंत आपल्याला हे गरम करून घ्यायचे. दोन ते तीन मिनटं झाले आहेत आणि आपले मसाले चांगले इथे भाजले गेले आहे. अजिबात रंग बदलू दिला नाही, फक्त याचा सुगंध रिलीज झाला आहे इथपर्यंतच मी याला भाजून घेतला आहे. तर जास्त जर भाजून घेतला तर आपल्या मसाल्याची चव बिघडू शकते, याची खबरदारी घ्यावी. तर आता पुदिनाची पानं घेतली आहे. तर माझ्याकडे फ्रेश पुदिना होता त्यामुळे मी इथे फ्रेश पुदिना घेतला आहे. आपल्याकडे जर वाळलेला पुदिना असले तर आपण तोसुद्धा घेऊ शकता किंवा पुदिन्याची पावडर जर असेल तर एक ते दोन चमचे आपण ती पुदिन्याची पावडर इथे घालू शकता. तर आता इथे बघू शकता अगदी चांगला कुरकुरीत होईपर्यंत मी पुदिना इथे भाजून घेतला आहे. यातलं पूर्णपणे मॉइश्चर कमी झालं आहे आणि हाताने आपण जर असं कुस्करून बघितला तर छान असा कुस्करला जात आहे. इथपर्यंत आपल्याला हा पुदिना भाजून घ्यायचा आहे, कारण जर ओलसर जर राहिला तर आपला मसाला खराब होऊ शकतो. तर आपण बघू शकता छान असा कुस्करला जात आहे. तर आता हे सर्व मसाले इथे भाजून झाले आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि आता हे सर्व मसाले आपण यामध्ये घालून घेऊ.
आता यामध्येच आपल्याला राहिलेले काही मसाले घालून घ्यायचे आहे. तर आता इथे मी काळं मीठ घालून घेतलं आहे, साधं मीठसुद्धा घालून घेतलं आहे आणि सुंठ पावडरसुद्धा घातली आहे. मिठामुळे आपले मसाले बारीक होण्यास मदत होते आणि सगळे जिन्नस हे एकजीव होतात. तर आपण बघू शकता अशा पद्धतीने मी मिक्सरवर बारीक केलं आहे. तर छान वाटलं गेलं आहे, अगदी बारीक अशी पावडर इथे तयार झाली आहे. अगदी बाजारात मिळते त्या पद्धतीने आपण हे वाटून घेतलं आहे आणि याचा सुगंध तर अतिशय भारी आहे, मस्त घरभर याचा सुगंध दरवळत आहे. पण आता बारीक वाटलं आहे पण तरीसुद्धा आपल्याला चाळणीने हे चाळून घेणं गरजेचं आहे, कारण जर एखाद दुसरा जाडसर असा कण किंवा पुदिन्याचं पान वगैरे जर असेल तर पिताना आपल्या घशात अडकू शकतं. तर अशा पद्धतीने आपण हे चाळणीने चाळून घेऊया. तर असं चाळून घेतलं की मसाल्याचा एक एक कण छान असा सुटा होतो आणि जाड पार्टिकल्ससुद्धा बाजूला राहिले जातात आणि पिताना आपलं ताक अगदी सॉफ्ट असं आपल्याला प्यायला सोपं जातं. तर अशा पद्धतीने आता मी हे गाळून घेतलं आहे. आता आपण बघू शकता जाडसर इथे पूर्ण कण मसाल्याचे जाडसर भाग किंवा पुदिन्याचे काड्या वगैरे असं चोथा वरती राहिलेला आहे. तर आता हा आपल्याला घ्यायचा नाही, याला आपण बाजूला काढून घेऊ. तर बघा किती सुंदर अगदी रंगसुद्धा खूप छान आलाय. अगदी मार्केटमध्ये रेडीमेड मसाला मिळतो त्या पद्धतीचा ताकाचा मसाला आपण घरच्या घरी अतिशय स्वस्तात आणि खूप जास्त क्वांटिटीमध्ये तयार करू शकतो. तर असा एकदा उन्हाळ्याच्या सुरुवातीला जर आपण मसाला तयार करून ठेवला आणि हवाबंद बरणीमध्ये जर भरून ठेवला तर अगदी उन्हाळाभर हा मसाला आपल्याला पुरेसा होतो. तर अगदी एक चमचाभर जर मसाला असा ताकात घातला तर ताकाची चवसुद्धा वाढते आणि याचे औषधी गुणधर्मसुद्धा आपल्याला लाभदायक ठरतात. तर अशा पद्धतीने आपला इथे ताकाचा मसाला इथे तयार झाला आहे. आता या मसाल्यापासून आपण मसाला ताक कसं बनवायचं ते बघूया. तर आता परत मी तेच मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि एक वाटी फ्रेश असं घट्ट दही घेतलं आहे. तर आता ताकाचं प्रमाण हे एकास तीन असायला पाहिजे, म्हणजे एक वाटी जर दही असेल तर तीन वाटी पाणी त्यामध्ये घ्यायला पाहिजे. तर अशा पद्धतीने ताक जर तयार केलं आणि त्यामध्ये फक्त एक चमचाभर हा ताकाचा मसाला जर घातला तर ताकाची लज्जत खूप वाढते. परंतु आपण मसाला ताकसुद्धा कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी आता एक वाटी दही घातलं आहे, थोडीशी फ्रेश पुदिन्याची पानं घातली आहे, एक मुठभर अशी मी कोथिंबीरसुद्धा घालून घेतली, एक छोटी मिरची घातली आहे, एक चमचा आपला ताकाचा मसाला घातला आहे आणि दोन चमचे इथे मी साखर घालते. साखर घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, आवडत असेल तर घाला किंवा स्किप केलं तरी चालेल. तर आता हे छान असं मी मिक्सरवर ढवळून घेतलं आहे.
तर आपण हवं तर रवीच्या साहाय्याने सुद्धा हे ढवळू शकता. तर आता यामध्ये मी तीन वाटी पाणी घालते आहे, कारण ताक हे पातळच असतं आणि एकास तीनचं प्रमाण हे अगदी परफेक्ट असतं. तर आता याला परत आपण असं खंगळून घेऊया, म्हणजे हे सर्व मसाला आणि ताक एकजीव होतील. तर आता इथे आपलं मस्त असं स्वादिष्ट मसाला ताक तयार झालं आहे. थोडंसं चमच्याने ढवळून याची चव घेऊन बघावी. जर आपल्याला मसाला कमी वाटत असेल तर आपण आणखी याचं मसाल्याचं प्रमाण वाढवू शकता. तर उन्हातून बाहेरून आल्यावर थंडगार मसाला ताक प्यायल्याने शरीराचा थकवा दूर होतो. असा मसाला जर तयार असेल तर तुम्ही घरीच जेव्हा पाहिजे तेव्हा थंडगार मसाला ताक बनवू शकता. असे मसाला ताक प्यायल्याने उन्हाळा सुसह्य तर होईलच, पण सोबत उत्तम आरोग्यही लाभेल. तर एकदा बनवून ठेवला ना की उन्हाळाभर मसाला विकत आणायची सुद्धा गरज नाही. अतिशय स्वस्तात मस्त असा आपला मसाला घरच्या घरी तयार झालेला आहे. तर आजची ही मसाला ताक आणि ताकाचा मसाला ही रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंट्स करून मला नक्की सांगा. रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा, शेअरसुद्धा करा आणि जर चॅनल माझं प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सबस्क्राईबसुद्धा करा आणि बाजूचं घंटीचं बटनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझी प्रत्येक रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचेल. लवकरच भेटूया. धन्यवाद.